आर डी बातमी.
रहा आमच्यासोबत अपडेट. दीपकआबांचा नाही तर एकत्र येऊन कारभार केल्यामुळे निवडणुकीत फटका शहाजीबापू पाटील. पाच वर्ष एकत्रित काम केलं आणि निवडणुकीपूर्वी अचानक आम्ही दोघं वेगवेगळं झाल्यामुळे आपली माणसं विस्कळीत झाली. मत विभागणीचा नाही तर दीपक आबाला एकत्र घेऊन कारभार केल्याचा मला निवडणुकीत फटका बसल्याचं शिंदे गटाचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलंय. सांगोला विधानसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांचा पराभव झाला. त्यानंतर सांगोला शहर व तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी चिकमहूद तालुका सांगोला येथील निवासस्थानी माजी आमदार शहाजीबापू पाटील यांची भेट घेऊन पराभवाच्या कारणांची मीमांसा केली. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना ते बोलत होते. पुढे बोलताना शहाजीबापू म्हणाले, मी आठ निवडणुका लढलो, त्यापैकी दोन जिंकलो आणि सहा हरलो. राजकारणात जयपराजय होत असतात. आपल्याला दीपक आबांचा फटका बसला नाही तर त्यांना एकत्रित येऊन कारभार केल्याचा फटका बसलाय. त्यामुळे कार्यकर्त्यांनी खचून जाऊ नये आणि मीही पराभवामुळे खचून गेलो नाही, उलट नेटानं कामाला लागतो. मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्याकडून काहीतरी पदरात पाडून घेऊन सर्वजण मिळून पुन्हा जोमानं कामाला लागू, असा विश्वास त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. यावेळी मोठ्या संख्येनं जमलेल्या कार्यकर्त्यांनी शहाजी बापूंच्या समर्थनार्थ प्रचंड घोषणाबाजी केली.
आर डी बातमी.